Ninety three.
ताई, कितीला आहे?
चाळीसला ग्लास आहे मॅम. हा जांभळाचा ज्यूस आहे आपल्याकडे.
बेस्ट चटपटा.
विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ती टेस्ट ओरिजिनल लागेल.
अच्छा, एकदम ओरिजिनल वाटतंय, विदाऊट मशीन.
हो हो आणि अ, ते अ,
बाईट.
ताई, आपलं नाव काय?
अ, सुवर्णा सुनील खेनट. अ, अच्छा.
ताई, अ, मी आता तुमच्या हे प्यालो, खूपच भारी होता.
हो.
म्हणजे बाहेर पण मी ट्राय केलंय, पण याच्यामध्ये खूप फरक आहे, जमिनी फरक आहे.
हां हां. हो, कारण आपण सर ओरिजिनल ठेवलेलं आहे, प्रिझर्वेटिव्ह न प्रिझर्वेटिव्ह काहीच टाकलेलं नाही आहे.
नाही वाटतं.
फक्त ते त्याची बी बाजूला केली, आपण कोल्ड स्टोरेजला साठवणूक करतो त्याची. आपल्याकडे असे काहीच नाही ॲड केलेलं सर.
त्यात तुम्ही काय ॲडिशनल काय ॲड केलं नाहीये.
आणि मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये साखर, मीठ वगैरे ॲड करू शकता त्याच्यामध्ये.
बघू शकतो मित्रांनो, एकदम ट्राय केला, खूप छान होता आणि प्राइस फक्त फोर्टी रुपीज आहे.
हां, फोर्टी रुपीजला ग्लास आहे.
नक्की ट्राय करा.
ओके.
आणि आपला स्टॉल नंबर काय?
Ninety three.
Stall number ninety three हे ताई इथं असतात, तर नक्की इथं ट्राय करा एकदा, तुम्हाला खूप आवडेल, एकदम रिफ्रेशिंग आहे.
हो. हो.
त्यांना दोन.